स्वामी विवेकानंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना लागणाऱ्या प्रमाणपत्रासाठी शिबिराचे आयोजन. देवलापार येथील स्वामी विवेकानंद विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये तहसील ऑफिस रामटेक आणि देवलापारच्या वतीने विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीने आयोजित शंभर दिवसांचा सात कलमी कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना जातीचा दाखला, वय वर्ष अधिवास, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र विद्यालयातच उपलब्ध होण्यासाठी विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. देवलापारमध्ये नायब तहसीलदार यांचे कार्यालय असले तरी परिसरातील नागरिकांना काही महत्त्वाच्या कामासाठी देवलापार येथून पस्तीस किलोमीटर लांब असणाऱ्या रामटेक तहसील ऑफिसमध्ये जावेच लागते. आता बोर्डाच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. परीक्षेनंतर अनेक विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी आवश्यक असणारे प्रमाणपत्र यांची जुळवाजुळव करत असतात. जात प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र हे आता अतिशय महत्त्वाचे प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना गरजेचे झाले आहे. यासाठी विद्यार्थ्यांना अनेकदा रामटेक तहसील ऑफिसमध्ये जावे लागते. यामध्ये त्यांचा वेळ आणि पैसा खर्च होत असतो. कधीकधी त्यांना एकाच प्रमाणपत्रासाठी दोन दोनदा चक्कर मारावी लागते. विद्यार्थ्यांचा हाच त्रास वाचावा आणि त्यांना लागणारी सर्व कागदपत्रे विद्यालयातच उपलब्ध व्हावी याच उद्देशाने मुख्याध्यापक जयंत देशपांडे यांच्या पुढाकाराने आणि देवलापारच्या तहसीलदार पूनम कदम यांच्या सहकार्याने व विद्यालयाच्या पर्यवेक्षिका रेणुका देशपांडे यांच्या मार्गदर्शनात या शिबिराचे आयोजन केले गेले. या शिबिराची माहिती विद्यार्थ्यांना अगोदरच दिले असल्यामुळे आणि प्रमाणपत्रासाठी आवश्यक कागदपत्रे यांची जुळवाजुळव पालक आणि विद्यार्थ्यांनी केल्याने सकाळपासूनच पालक मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये उपस्थित झाले होते. दिवसभर चाललेल्या शिबिरामध्ये एकंदरीत एकशे दहा प्रमाणपत्राचे काम यावेळी करण्यात आले. या शिबिराचे औपचारिक उद्घाटन देवलापार केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी शिबिर प्रमुख ज्येष्ठ शिक्षक राजू बोंद्रे, व्यवस्था प्रमुख ईश्वर साखरवाळे, नलिनी वानखेडे उपस्थित होत्या. तहसील कार्यालयाच्या वतीने प्रमाणपत्राचे काम करण्यासाठी प्रियंका दिवटे, नितेश बागडे, गणेश लांजेवार आणि संगीता लांजेवार हे कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी विद्यालयातील शिक्षक अमरदीप हजारे, सुनील वेळेकर व ज्ञानेश्वर गहुकर यांनी पार पाडली. पालकांनी विद्यालयाच्या या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे शिबिर यशस्वी झाले.